नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आहे 42,076 क्विंटलची. तर आजही सोलापूर बाजार समितीमध्ये आवक मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर जाणून घेऊया. तर सोलापूरमध्ये कमीत कमी दर 200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये 3500 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे.